मंगळवेढ्यातील संकल्प सभेत बोलताना ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मोदी सरकारवर घणाघाती टीकास्त्र सोडलं.
सोलापूर जिल्हा मंगळवेढा शहर तालुका काँग्रेस कमिटी तसंच इंडिया आघाडीच्या वतीनं मंगळवेढा शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी मारुती पटांगण जुना पोलीस स्टेशन समोर मंगळवेढा येथे सायंकाळी सात वाजता कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयांवर अभ्यास करीत पत्रकार निरंजन टकले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं.
वरती मतदान करा म्हणून देशाचा पंतप्रधान सांगत होता आणि अठरा एप्रिलला निवडणुकीचा प्रचार चालू असताना अठरा एप्रिल या दिवशी भारतीय जनता पक्षाला इलेक्ट्रोल बॉन्डमधून पैसे कोणी दिले असतील? हब्स पॉवर नावाची एक कंपनी आहे पाकिस्तानची, त्यांनी यांना पैसे दिले इलेक्ट्रोल बॉन्डमधून. आपल्याकडे आहे ना, बा-, आपण बांडगुळ म्हणतो ना, झाडाला आलेलं बांडगुळ झाड शोषून घेतं. हे आपल्या लोकशाहीवरती उगवलेलं बॉन्डगुळ आहे, इलेक्ट्रोल बॉन्डगुळ. हे आपली लोकशाही शोषून घ्यायला निघाले आहेत आणि म्हणून आज आपण सावध होणं गरजेचं आहे. त्यांना घोषणा काही देऊ द्या, त्यांना माहिती आहे या देशातल्या प्रत्येक परिवाराला, प्रत्येक कुटुंबाला त्यांनी दुःख दिलेलं आहे. ते डिमॉनिटायझेशन मधून दिलं, ते जीएसटी मधून दिलं, प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक योजनेतून फक्त दुःख पोहोचवलंय या देशातल्या नागरिकांपर्यंत.
यावेळी मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, सिद्धाराम मेत्रे, शिवाजीराव कालुंगे, नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, राजेंद्र चेळेकर, चेतन नरोटे, पांडुरंग जावळे, मनोज एलगुलवार, प्रकाश पाटील, संदीप पवार यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांसह हजारो नागरिक उपस्थित होते.